भावानो, सेमी वनलाच काटाकीर लढत होणार आहे, ती म्हणजे बकासूर महाराज विरुद्ध मथुर चिमण्या विरुद्ध रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी विराट अशी प्रेक्षणीय सेमी एकची लढत होणार आहे. तर त्यांचे तास कोणते हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर भावानो, वडकी हिंदकेसरी आता सेमी फायनलला धुरला उडायला सुरुवात झालेली आहे. तर सर्वांचे टॉपचे आवडती नंदे कोणते, तर मथुर आणि बकासूर. तर भावानो, एकाच सेमीमध्ये आलेले आहेत आणि त्या मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद देखील रायफल एकाच सेमीमध्ये आलेला आहे. तर तास जाणून घेऊया. तर भावांनो, बिंजोडचा बादशाह मथुर आणि चिमण्या सेमी क्रमांक एक मध्ये तास पाच वर मथुर आणि चिमण्याची गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक एक मध्ये तास सहा वर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी विराटची गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक एक मध्ये तास आठ वर चंदर आणि किसनाची गाडी पलताना दिसेल आणि सेमी क्रमांक एक मध्ये तास नऊ वर बकासूर आणि महाराजची गाडी कडेने पलताना दिसणार आहे. त्यामुळे प्रेक्षणीय लढत सेमी क्रमांक एक मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मथुर चिमण्या विरुद्ध रायफल विराट विरुद्ध चंदर किसना विरुद्ध बकासूर महाराज. म्हणजे खरी लढत, खऱ्या नजरा लागलेल्या आहेत त्या म्हणजे मथुर चिमण्या विरुद्ध बकासूर महाराज. सेमी क्रमांक एक मध्ये असा हा वडकी हिंदकेसरी मैदानाचा आता धुरला उडायला सुरुवात झालेली आहे. सर्वांच्या नजरा सेमी क्रमांक एक मध्ये. लाईव्ह प्रक्षेपण बघा, आता लाईव्ह किती मोठ्या प्रमाणात बघत राहतील या हिंदकेसरी मैदानात सेमी क्रमांक एक मध्ये. सर्वांना शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.